तर आपल्या मराठी माणसांचं कसं आहे माहिती आहे का, एखादा व्यवसाय चालू करायचा आहे म्हटलं की ते नेहमीच मागे पडतात. म्हणजे त्यांना असं वाटतं की व्यवसायामध्ये खूप जास्त रिस्क असते किंवा पैसे जे असेल तर ते जास्त प्रमाणात लागतात. पण आता सध्या टेक्नॉलॉजीमध्ये इतके जास्त बदल झालेले आहेत, नवनवीन ॲडव्हान्स गोष्टी आलेल्या आहेत की तुमच्या बऱ्याचशा गोष्टी ज्या असतील ना तर त्या सोप्या होतात. आणि माझ्या या चॅनलच्या माध्यमातून, माझ्या या व्हिडिओजच्या माध्यमातून याच टेक्नॉलॉजीच्या अपडेट्स किंवा याच गोष्टी मी तुम्हाला माझ्या व्हिडिओजच्या माध्यमातून समजवण्याचा प्रयत्न करत असते, अगदी बेसिक टू ॲडव्हान्स. तर आपल्या आयुष्यामधली भरपूर अशी स्वप्न असतात ना जी फक्त आणि फक्त व्यवसायामुळेच साध्य होऊ शकतात, नोकरीमुळे नाही. तर या चॅनलच्या माध्यमातून मी तुम्हाला वेगवेगळ्या प्रकारचे बिझनेस टिप्स, ट्रिक्स आणि आयडियाज जे असतील तर ते देत असते. तर आजच्या या व्हिडिओमध्ये आपण बोलणार आहोत की एखादा व्यवसाय जर तुम्हाला चालू करायचा असेल ना तर कोणत्या दहा गोष्टी आहेत तर त्या तुम्हाला कन्सिडर करायच्या आहेत, सो that पुढे जाऊन तुम्हाला कुठल्याही प्रकारचा त्या व्यवसायामध्ये प्रॉब्लेम जो असेल तर तो होणार नाही आणि जास्तीत जास्त प्रॉफिट जो असेल तर तो तुम्ही कमवणार आहात. नमस्कार, मी क्षितिजा आणि आजच्या आपल्या नवीन व्हिडिओमध्ये मी तुम्हा सगळ्यांचं मनापासून पुन्हा एकदा खूप खूप स्वागत करते. तर असेच नवनवीन बिझनेस टिप्स, ट्रिक्सचे व्हिडिओज बघण्यासाठी अजूनपर्यंत जर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, सोबतच जी बेल आयकॉन दिसते ना तर ती पण हिट करा, म्हणजे नवीन व्हिडिओ आला की त्याचे नोटिफिकेशन जे आहे तर ती लगेचच तुम्हाला मिळून जाईल. व्हिडिओ पॉज करा आणि लगेचच चॅनलला सबस्क्राईब करा. तर आजच्या आपल्या लिस्टमधला पहिला पार्ट जो आहे तर तो आहे पर्पज अँड विजन. तर एखादा व्यवसाय आपण चालू करतोय, कोणताही असेल, सर्व्हिस इंडस्ट्रीमधला असेल किंवा प्रोडक्ट इंडस्ट्रीमधला असेल, मी डिटेलमध्ये तुम्हाला सांगेन सर्व्हिस प्रोडक्ट्स काय असतात, पण कोणताही व्यवसाय आपण चालू करतो ना तर तो का चालू करतोय, आपला जो का आहे ना तर तो आपला मजबूत हवा. म्हणजे कोणाकोणासाठी आपली ओळख निर्माण करायची असते, कोणाकोणासाठी पैशाची अडचण असते घरामध्ये, तर त्यामुळे काहीतरी काम चालू करायचं असतं. तर तुमचा हा जो का आहे ना तर तो एकदम मजबूत करा. म्हणजे तुम्हाला तुमचा व्यवसाय चालू केल्यानंतर जर काही प्रॉब्लेम्स आले तर तो का जो आहे ना तर तो आठवायचा. त्यामुळे कधीच तुम्हाला असं वाटणार नाही की आपण आता क्विट करूयात किंवा आपण सोडूयात. तो जो का आहे म्हणजे तुमचं जे पर्पज आहे ना हे व्यवसाय चालू करण्याचं, उभा करण्याचं, तर ते तुम्हाला नेहमीच मोटिवेट करत राहणार आहे की अजून जास्त तुम्ही पुढे जाणार आहात. त्यामुळे या ज्या गोष्टी असतील तर त्या कंपल्सरी तुम्हाला तुमच्या नोटबुकमध्ये ज्या असतील तर त्या लिहून ठेवायच्या आहेत. त्यानंतर सेकंड वन आहे की नो your skills. तर आपल्यापैकी भरपूर जणांच्यात ना भरपूर वेगवेगळे स्किल्स असतात ज्या की आपण बिझनेसमध्ये कन्वर्ट करू शकतो. फॉर एक्झाम्पल मी मला म्हणजे क्रिएटिव्हिटी किंवा ग्राफिक्स यामध्ये खूप जास्त आवड होती, पण मला समजलंच नाही की ही जी आवड असते किंवा या ज्या गोष्टी मी करते तर याला ग्राफिक डिझायनिंग बोलतात. त्यामुळे तुमच्यामध्ये ज्या काय काय स्किल्स आहेत, तुम्हाला शिवणकाम येतंय, तुम्हाला कोणते कोणते वेगवेगळे प्रोडक्ट्स करता येतात किंवा वेगवेगळे सर्व्हिसेस तुम्ही प्रोव्हाइड करू शकता, तर तुमचे ज्या स्किल्स असतील ना ज्या तुम्ही बिझनेसमध्ये कन्वर्ट करू शकता तर त्या थोड्याशा आयडेंटिफाय करा. त्या स्किल्सचा थोडासा अभ्यास करा की नक्की याच्यामध्ये तुम्ही काय काय करू शकता, नक्कीच तुम्हाला याचा बेनिफिट जो असेल तर तो होणार आहे. त्यानंतर नेक्स्ट वन आहे टार्गेट कस्टमर्स. तर एखादा व्यवसाय आपण चालू करतो ना तर तो व्यवसाय सरसकट सगळ्यांसाठी नसतो, ठीक आहे. फॉर एक्झाम्पल तुम्ही एखादा प्रोडक्ट लॉन्च करताय जो की फक्त मेड फॉर किड्स असेल, ठीक आहे, लहान मुलांसाठी तुम्ही टॉयज बनवताय. जर तुम्ही एखादी सर्व्हिस चालू करताय जी की तुम्ही फक्त बिझनेस ओनर्सना टार्गेट करताय, ठीक आहे, तर ते बिझनेस ओनर्स तुमचा टार्गेट ऑडियन्स असणार आहे. त्यामुळे ॲडव्हर्टिजमेंट करताना तुम्हाला लक्षात येतं की तुमची जी ॲडव्हर्टिजमेंट आहे तर ती तुम्हाला कोणापर्यंत पोहोचवायची आहे. त्यामुळे तुमचं भरपूर कॉस्टिंग जे आहे मार्केटिंगवरचं तर ते कमी होतं. फॉर एक्झाम्पल आपण कन्सिडर करूयात की माझी एक सोशल मीडिया एजन्सी आहे आणि माझ्या सोशल मीडिया एजन्सीमध्ये मला काय करायचं आहे, सलून ओनरना टार्गेट करायचं, ठीक आहे. तर त्यामुळे माझा कस्टमर मला माहिती आहे की कोणाला मला टार्गेट करायचं आहे, तर तो ऑडियन्स मला माहिती आहे. त्यामुळे मी सरसकट सगळ्यांना टार्गेट करणार नाही आहे मार्केटिंगसाठी, स्पेशली डिजिटल मार्केटिंगसाठी जे की कॉस्ट इफेक्टिव्ह आहे. तर त्यासाठी जर मला माझा कस्टमर कोण आहे माहिती असेल ना तर तुम्हाला मार्केटिंग करण्यासाठी खूप जास्त त्याचा फायदा होतो. त्यानंतर next one investment and budget. तर इन्व्हेस्टमेंट अँड बजेट खूप जास्त महत्त्वाचं आहे. आता मी याच्यामध्ये तुम्हाला दोन कॅटेगरी सांगते, ठीक आहे. अगदी प्रॅक्टिकल नॉलेज तुम्हाला देते, म्हणजे जे काही फक्त पुस्तकामध्ये आहे तर ते मी तुम्हाला सांगत नाही आहे. या सगळ्या गोष्टी आहेत तर त्या मी माझ्या प्रॅक्टिकल अनुभवावरून सांगते. तर याच्यामध्ये तुम्हाला इन्व्हेस्टमेंट अँड बजेट दोन प्रकारचे येतात. एक अशी व्यक्ती जी त्याच्या व्यवसायाला फुल टाइम देते, अगदी चोवीस तासही देते, एक असे पण व्यक्ती असतात. आणि अशा पण काही व्यक्ती असतात ज्या की पूर्ण घराची रेस्पॉन्सिबिलिटी रेस्पॉन्सिबिलिटी असते, त्यामुळे घर सांभाळून दोन तास तीन तास मिळतात आणि तो जो वेळ रिकामा वेळ जो असतो ना तर तो आपल्या व्यवसायासाठी देतात. तर हे दोन कॅटेगरीचे लोक आहेत जी की त्यांच्या व्यवसायामध्ये स्वतःला झोकून देतात, अशी पण लोक असतात आणि अशी पण लोक असतात ज्यांना घराची रिस्पॉन्सिबिलिटी सांभाळून थोडाफार वेळ मिळतो. तर या दोन लोकांसाठी इन्व्हेस्टमेंट आणि बजेटचं जे काही स्ट्रक्चर असणार आहे ना तर ते वेगवेगळं असू शकतं आणि असायलाच हवं, ठीक आहे. कारण ही जी चोवीस तास काम करणारी जी व्यक्ती आहे ना तर ती त्याच्या व्यवसायामध्ये जास्त वेळ देते, नक्कीच जास्त आयडियाज किंवा वेगवेगळे प्लॅन्स ते तिकडे वर्कआउट करू शकतात, ते स्वतः तिथे हजर असतात. त्यामुळे इथे जर तुम्ही जास्त पैसे गुंतवले, ठीक आहे, तुमचं जे इन्व्हेस्टमेंट असेल जास्त असेल तर नक्कीच तुम्ही ते पैसे कव्हर अप करू शकता. पण जर तुम्ही दोन ते तीन तास देताय तुमच्या घरातल्या कामांकडे लक्ष देऊन तर मग तुमचं जे बजेट असेल किंवा तुमचं इन्व्हेस्टमेंट असेल ना तर ती थोडीशी तुम्हाला कमी करायची आहे, कारण तिथे तुमची रिस्क कॅपॅसिटी जी असेल ना तर ती थोडीशी हाय होते, म्हणजे रिस्क घेण्याची क्षमता जी असते ना तर ती तुमच्यामध्ये कमी असते. त्यामुळे इकडे जे बजेट तुमचं असतंय ना तर ते कमीच असायला हवं, सो that त्या वेळेमध्ये ज्या गोष्टी तुम्हाला मॅनेज होतात तर त्या तुम्ही करू शकता. तर तुम्ही कोणत्या कॅटेगरीमध्ये आहात? पहिल्या कॅटेगरीमध्ये जे की त्यांना स्वतःला त्यांच्या व्यवसायामध्ये झोकून देतात या कॅटेगरीमध्ये आहात की अशा कॅटेगरीमध्ये आहात की थोडाफार वेळ मिळतो आणि तो वेळ तुम्हाला युटिलाइज करायचा आहे, तर ते प्लीज कॉमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा, कारण या गोष्टी कॅल्क्युलेट करणं खूप जास्त महत्त्वाचं आहे. जर तुमच्याकडे दिवसातले फक्त दोन तीन तास आहेत आणि दहा लाखाचं लोन घेऊन एखादा व्यवसाय चालू केलाय तर होणार नाही, ठीक आहे, नक्कीच होणार नाही. त्यामुळे इन्व्हेस्टमेंट करताना नक्कीच तुमच्याकडे किती वेळ अवेलेबल आहे तर या गोष्टीचा थोडासा अभ्यास करूनच तुमची इन्व्हेस्टमेंट जी असेल तर ती करा. त्यानंतर नेक्स्ट वन आहे बिझनेस प्लॅन, जो की आपल्याकडे असायलाच हवा. ठीक आहे, आता भरपूर ठिकाणी मी बघते, प्रॅक्टिकल एक्सपिरियन्स पण बघते, मोबाईलमध्ये मेसेज आलाय सत्तर हजारचं लोन तुम्हाला जे आहे तर ते मिळतंय. मग लोन मिळतंय म्हणून एखादा व्यवसाय जो असेल तर तो चालू करायला बघतात आणि मग मशिनरी वगैरे आणायची आणि मग ते थोडंसं जे असेल तर ते क म्हणजे फ्लॉप होतो. तो काही तुमचा प्लॅन तुम्ही केलेला असतो ना तर तो फ्लॉप होतो. तर तसं न करता तुमचं कॉस्टिंग किती जाणार आहे, मार्केटिंगला किती पैसे जाणार आहेत, तुमचं रॉ मटेरियल काय आहे, जर तुमचे काय प्रोडक्ट्स असतील तर सर्व्हिस असेल तर तुम्ही काय काय त्याच्यामध्ये करणार आहात, तर या सगळ्या गोष्टी, त्यांचं कॅल्क्युलेशन, बजेट, यातून तुम्ही प्रॉफिट किती काढणार आहात, मार्जिन किती काढणार आहात, टीम मेंबर्स किती असणार आहेत, तर या सगळ्या गोष्टीचं कॅल्क्युलेशन जे आहे ना, म्हणजेच तुमचा बिझनेस प्लॅन जो आहे ना तर तो तुम्हाला रेडी करायचा. तर बिझनेस प्लॅन रेडी करण्यासाठी कुठेही तुम्हाला जायची गरज नाही. एक वही आणि एक पेन घ्या आणि सगळ्या ज्या गोष्टी असतील ना तर त्या रफ कॅल्क्युलेशन थ्रू तुमच्या बुकमध्ये नोट डाऊन करायला शिका, सो that तुम्हाला एक रफ आयडिया येते की किती इन्व्हेस्टमेंट लागणार आहे, किती प्रॉफिट आपण कमवू शकतो. भरपूर गोष्टी तुम्हाला याच्यामध्ये बिझनेस प्लॅनमध्ये तुमच्या स्वतःच्या ज्या असतील तर त्या शिकायला मिळतील. त्यानंतर नेक्स्ट आहे मार्केट रिसर्च. आता कुठल्याही फील्डमध्ये आपण उतरतो तर तुम्हाला त्या फील्डचा मार्केट रिसर्च जो आहे तो करायला हवा. फॉर एक्झाम्पल बघा, मी सोशल मीडिया एजन्सी चालू करते तर मी मार्केट रिसर्च करणार की माझ्या ऑडियन्सला काय हवं आहे, त्यांनी कोणती कोणती सर्व्हिस हवी आहेत, ते काय प्राइसिंगला आत्ता सध्या बाय करतात, काय प्राइसिंगला त्यांना अफोर्डेबल आहे, बरं मी कोणाला टार्गेट करणार आहे, जे मीडियम क्लास आहे त्यांना टार्गेट करणार आहे, हाय क्लास की लो क्लास, कोणाला टार्गेट करणार आहे, आणि प्रत्येकाची प्राइसिंग जी असेल ना तर ती वेगवेगळी असणार आहे. बरं माझे कॉम्पिटिटर्स काय करतात, जे इतर सोशल मीडिया एजन्सीज आहेत तर त्या काय करतायत, ते कोणते कोणते सर्व्हिसेस प्रोव्हाइड करतायत, त्यांचं प्राइसिंग काय आहे, तर या सगळ्या गोष्टी कन्सिडर करणं खूप जास्त महत्त्वाचं आहे. त्यामुळे तुमचा व्यवसायाचा सखोल अभ्यास आणि सखोल रिसर्च करणं महत्त्वाचं आहे. तर रिसर्च करण्यासाठी कुठे बाहेर जायचं आहे का? नाही. तुमचं फेसबुक घ्या, इंस्टाग्राम घ्या, वेगवेगळ्या व्यवसायांचे त्यांचे सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सवरती ते ऍक्टिव्ह असतात, ते काय करतायत ते तुम्ही एकदा चेकआउट करू शकता आणि त्या अकॉर्डिंगली तुम्ही काय करू शकता तर ते नक्कीच तुम्ही बघू शकता. नेक्स्ट वन आहे प्रोडक्ट आणि सर्व्हिस क्वालिटी. तर विदाऊट क्वालिटी कुठलाही व्यवसाय चालू तर होतो पण तो लॉंग टर्म जाऊ शकत नाही. जर तुम्हाला तुमचा व्यवसाय लॉंग टर्म न्यायचा असेल, ठीक आहे, तर तुम्हाला तुमच्या क्वालिटीवरती फोकस जे असेल तर ते करायला हवं. फॉर एक्झाम्पल आपण कन्सिडर करूयात की तुम्ही क्लोथिंगचा व्यवसाय काढलाय, कपड्याचा व्यवसाय काढलाय, तर जो कपडा, जो मटेरियल तुम्ही जर चांगल्या क्वालिटीचं दिलं, ठीक आहे, कमीत कमी रेट्समध्ये चांगल्यातल्या क्वालिटीचं मटेरियल जर तुम्ही दिलं, प्रोडक्ट जर दिला, तर एकदा बाय केलेला कस्टमर जो आहे तो पुन्हा पुन्हा येणार आहे. तर क्वालिटीच हलकी असेल तर मग तो कस्टमर पुन्हा तुमच्याकडे येणार नाही. त्यामुळे तुम्हाला इकडे तुमच्या क्वालिटीवरती फोकस करायचा आहे, तुमच्या सर्व्हिसच्या क्वालिटीवरती सुद्धा तुम्हाला फोकस करायचा आहे. कारण क्वालिटी म्हणजेच बिझनेस असतो, ठीक आहे. लॉंग टर्म जाण्यासाठी क्वालिटी खूप जास्त इम्पॉर्टंट आहे. इथे खूप जास्त वेळ जो असेल तुमचा किंवा पैसे जे असेल तर ते इन्व्हेस्ट करायला अजिबात मागे बघू नका. क्वालिटी मॅटर करते. लॉंग टर्म बिझनेस करायचा असेल तर फक्त स्वस्ताच्या नादाला लागू नका. स्वस्ताच्या नादाला लागलात तर मग तेवढा वेळेपुरती शॉर्ट टर्म तुमचा बिझनेस चालेल, पण लॉंग टर्म जाणार नाही. त्यामुळे क्वालिटी मॅटर करते. Next one is marketing and online presence. खूप इम्पॉर्टंट आहे मार्केटिंग करणं. एखादा व्यवसाय चालू केलाय, फॉर एक्झाम्पल मी कपड्याचा व्यवसाय चालू केलाय, पण मी कोणाला सांगितलंच नाही की मी कपड्याचा व्यवसाय चालू करते किंवा माझं काय युनिक प्रोडक्ट आहेत, जर मी ते शोकेसच नाही केलं तर कोण बाय करणार आहे आपल्याकडून. तर मार्केटिंगमध्ये कमी पडू नका, ठीक आहे. मार्केटिंग जितकं करता येईल ना तर तितके करा.
मार्केटिंगचे किंवा ऑनलाईन प्रेझन्सचे भरपूर वेगवेगळे टिप्स ट्रिक्स आहेत, तर ते येत्या काही व्हिडिओजमध्ये तुम्हाला बघायला मिळतील. त्यामुळे चॅनलला अजूनपर्यंत जर तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि जे बेल आयकॉन दिसते ना तर ती पण हिट करा. नवीन नवीन बिझनेसचे रिलेटेड व्हिडिओज तुम्हाला या चॅनलवरती बघायला मिळते. मार्केटिंग जे आहे तर ते खूप महत्त्वाचं आहे. तुम्ही युट्यूबचे कोलॅबरेशन्स करू शकता, ठीक आहे. वेगवेगळ्या व्यक्तींकडून किंवा इन्फ्लुएन्सरकडून तुम्ही कोलॅबरेशन करून तुमची ॲडव्हर्टाइजमेंट जी असेल तर ती करून घेऊ शकताय. कोलॅबरेशन काय असते, कसं असते, तर ते सगळं डिटेलमध्ये तुम्हाला कमिंग व्हिडिओजमध्ये बघायला मिळेल. ऑनलाईन प्रेझेन्स महत्त्वाचा आहे. सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सवरती फेसबुक, इंस्टाग्राम, युट्यूब, तर या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सवरती तुम्हाला काय करायचं आहे, ॲक्टिव्ह राहायचं आहे आणि तुम्हाला तुमचे जे काही प्रॉडक्ट्स आहेत असतील किंवा तुमचे जे काही सर्व्हिस तुम्ही प्रोव्हाइड करताय तर त्याच्याबद्दल डिटेल इन्फॉर्मेशन डेली तुम्हाला तुमच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सवरती अपडेट करायची आहे. Next one is time management. जसं की मी मगाशी सांगितलं, टाइम मॅनेजमेंट खूप इम्पॉर्टंट आहे. ठीक आहे, जर तुम्ही अशी व्यक्ती आहात की तुम्ही स्वतःला तुमच्या व्यवसायामध्ये झोकून देताय तरी सुद्धा टाइम मॅनेजमेंट महत्त्वाचं आहे. आणि जर तुम्ही अशी व्यक्ती आहात की तुमच्याकडे दोन तीन तास आहेत तर तुमच्याकडे टाइम मॅनेजमेंट खूप महत्त्वाचं आहे. स्पेशली जर तुम्ही हाऊसवाईफ असाल किंवा वर्किंग फील्डमध्ये असाल तर टाइम मॅनेजमेंट खूप महत्त्वाचं आहे. कारण टाइम मॅनेजमेंटमुळे काय होतं तर ते मी तुम्हाला सांगते. दोन तासाची जी कामं असेल ना, टाइम मॅनेजमेंट प्रॉपर असेल तर कधी कधी ते तुम्ही एका तासामध्ये सुद्धा करू शकताय. व्यवस्थित टाइम मॅनेजमेंट आणि व्यवस्थित प्लॅनिंग असेल तर at the end of the day तुम्ही एक्झॉस्ट होणार नाही, कारण तुम्हाला माहिती आहे की तुम्ही काय काय काम आज करणार आहात. ठीक आहे, हे सगळ्या गोष्टी तुम्हाला माहिती असतात आणि त्या तुम्ही केल्यानंतर सिम्पली त्याला टिक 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 करत चला. ठीक आहे, ह्या वेळेमध्ये मी हे करणार आहे, त्या वेळेमध्ये मी ते करणार आहे आणि मग तुमचा ओव्हरऑल जो बिझनेस असेल ना तर तो ग्रो होण्यामध्ये टाइम मॅनेजमेंटमुळे तुम्हाला मदत होते. कमीत कमी वेळेमध्ये जास्तीत जास्त तुम्ही त्याच्यातून आउटपुट जो असेल तो जनरेट करू शकता. आणि लास्ट बट not least आहे की पॉझिटिव्ह माइंडसेट अँड पेशन्स. तर हा स्पेशली माझ्या गोड मैत्रिणींसाठी आहे. एखादा व्यवसाय चालू करायचा आहे, घरातले मंडळी अजिबात सपोर्ट करत नाही, पैशाची तर मदत कोणीच करत नाही, पण मेंटली पण कोण मदत करत नाही. कशाला करतेस, काय गरज आहे तुला, पैशाची काही कमी आहे का, अशी गोष्ट जर तुमच्याकडे पैसे असतील तर. आणि जर फायनान्शियल तुम्हाला प्रॉब्लेम असेल तर कशाला करतेस, अजून जास्त इन्व्हेस्टमेंट केलीस तर अजून जास्त लॉसमध्ये जाशील. तर या अशा गोष्टी कधी कधी आपले जवळचेच, अनफॉर्च्युनेटली आपल्या जवळचेच माणसं जे असेल ना तर ते आपल्याला सांगत असतात, नको करूस, या भानगडीत नको करूस, त्यापेक्षा एखाद्या जॉबला जा आणि आठ तासाचे काम करून निवांत सुखी राहा. तर अशी भरपूर लोक तुम्हाला सांगतील, पण या लोकांकडे तुम्हाला लक्ष द्यायचं नाही आहे. जे तुमचं ध्येय आहे, जो तुमचा बिझनेस प्लॅन आहे, तर हे प्रॉपर तुम्हाला करायचं आहे आणि स्वतःचा नेहमी तुम्हाला पॉझिटिव्ह ठेवायचा आहे. म्हणजे माझ्यासोबत नक्कीच पॉझिटिव्ह गोष्टी घडतील, ठीक आहे, नक्कीच निगेटिव्ह काहीतरी झालं तर त्यासाठी आपण प्रिपेअर असायला हवं, ठीक आहे. अगदीच पॉझिटिव्ह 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 असं नाही.
अप अँड डाऊन प्रत्येकाच्याच लाईफमध्ये येतात. म्हणजे आता बघा, तुम्ही जरी मोठे मोठे लोक जरी तुम्ही घेतले, मोठे मोठे उद्योगपती जरी तुम्ही घेतलेत ना, तर त्यांच्या लाईफमध्ये किंवा त्यांच्या बिझनेसमध्ये स्पेशली हा जो ग्राफ असतो ना अप अँड डाऊनचा, तर तो नेहमीच असतो. आज जर त्यांना प्रॉफिट झालाय ना, तर उद्या कधी जर त्यांना लॉस पण होऊ शकतो. ठीक आहे, तर या गोष्टी बिझनेसमध्ये चालतच असतात आणि ऑटोमॅटिकली एकदा तुम्ही पाण्यात पडलात ना की तुम्हाला पोहायला नक्कीच येतं आणि या सगळ्या गोष्टींसोबत तुम्ही फॅमिलियर होतात. पण तुम्ही नेहमीच पॉझिटिव्ह राहा. जरी संकट आलीत, ठीक आहे, जरी तुम्हाला फेल्युअर्स आले तरी तुमचा माइंडसेट असा असायला हवा की तुम्ही पुन्हा उठणार आहात आणि पुन्हा नव्याने उद्याची सुरुवात जी असेल ना तर ती करणार आहात. तर असं माइंडसेटने जर तुम्ही काम करताय ना तर नक्कीच कोणीही किंवा कुठलीही निगेटिव्ह शक्ती तुम्हाला कधीही तुमचं काहीही वाईट करू शकत नाही किंवा तुमचा Business जो असेल तर तो बंद करू शकत नाही. त्यामुळे पॉझिटिव्ह माइंडसेट आणि पेशन्स असायला हवे. पेशन्स म्हणजे काय, तुमची क्षमता, ठीक आहे, म्हणजे मराठीमध्ये मला तर प्रॉपर शब्द त्याचा आठवत नाहीये, तुम्हाला आठवत असेल तर प्लीज कॉमेंट करून नक्की सांगा. तर पेशन्स म्हणजे धीर ठेवायचा, ठीक आहे, म्हणजे घाई करायची नाही कुठल्या गोष्टीची की आत्ता व्यवसाय चालू केला महिनाभरात त्याच्यातून प्रॉफिट मला आलाच पाहिजे, नाही. कसं येईल महिन्यातून प्रॉफिट, सहा महिने द्या, एक वर्ष द्या, पण कन्सिस्टंटली त्या फील्डमध्ये काम करा. ठीक आहे, एका महिन्यात काय रिझल्ट आले नाहीत म्हणून बंद करू नका. तुम्ही तुमचं मार्केटिंग, बाकीच्या सगळ्या गोष्टी अगदी पॉवरफुल चालू करा. एक वर्ष पूर्ण Business चालू ठेवा, नक्कीच त्याच्यातून बेनिफिट जो असेल तर तो तुम्हाला होणार आहे. एका महिन्यात कोणतेही रिझल्ट तुम्हाला मिळण्याची अपेक्षा तुम्ही करू नका. जर मिळाले तर खूप सुंदर आहे किंवा खूप उत्तम आहे, पण एक वर्ष तुम्हाला कन्सिस्टंटली या फील्डमध्ये काम करायचं आहे. तर तुमच्या मनामध्ये कोणते कोणते Business आहेत जे की तुम्हाला चालू करायचे आहेत, तर ते प्लीज मला कॉमेंट करून नक्की सांगा, सो that आपण त्याच्यावरती वेगवेगळे आयडियाज, वेगवेगळे टिप्स किंवा ट्रिप्स जे असतील तर ते आपण सांगू शकतो. तर अशीच छान छान माहिती मराठीमध्ये, स्पेशली मराठी उद्योजिकांसाठी, मराठी उद्योजिकांसाठी म्हणजेच स्पेशली माझ्या गोड अशा मैत्रिणींसाठी जर तुम्हाला बघायचं असेल ना तर चॅनलला सबस्क्राईब करा, सोबतच जी बेल आयकॉन दिसते ना तर ती पण हिट करा, म्हणजे नवीन व्हिडिओ आला की त्याचे नोटिफिकेशन जे असेल तर ती तुम्हाला बघायला मिळेल. वेगवेगळे Business Ideas, मार्केटिंगचे टिप्स किंवा ट्रिक्स असतील, या सगळ्या गोष्टी आपण या चॅनलच्या माध्यमातून कव्हर करतोय. सो I hope हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल आणि काय काय तुम्हाला अजून हवा आहे तर ते प्लीज कॉमेंट करून नक्की सांगा. Thank you so much for watching, keep supporting, bye.